Kopargaon नगरपालिका प्रभाग क्रमांक 5 मधील अंबिकानगर साईधाम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार अमित आगलावे, शोभा गायतळकर यांच्या प्रचारार्थ आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा संपन्न झाली. या कॉर्नर सभेला माजी नगरसेवक डॉक्टर अजय गर्जे, वीरेन बोरवके, फकीर मामू कुरेशी, गिरीश पोटे, योगेश जगताप, अमोल गिरमे यांच्यासह पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कॉर्नर सभेदरम्यान अनेक कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या कामावर प्रभावित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला आहे.
आपल्या मनाला व्यक्त करायचं आहे. ताई.
हॅलो, मी दादांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. आज पण काही महिला अशा आहे का दादांच्या ह्याच्या खाली 50-60 त्यांच्या ह्याच कंपनीत काम करते आणि पोट भरते. अख्ख्या कोरोना काळामध्ये दादांनी अख्ख्या महिलांना सांभाळलं, अख्ख्या म्हणजे पूर्ण जे गोर गरीब सारे. आणि मी दादांना एवढंच विनंती करते का दादा इथून पुढं पण काही पण काम करतील, मला त्यांच्यावर गॅरंटी आहे. कारण दादांनी जे हातात काम घेतलं ते पूर्ण करते दादा. कारण कोणी विश्वास ठेवू या न ठेवू, आज मी अशी महिला होते का मी 2 वर्ष जाऊन शिर्डीला डाळिंब विकले. मी जे काही आहे आज तर दादांमुळे इथं आहे. मी प्रत्येक ठिकाणी गेले, काम बघितलं, हे केलं, प्रत्येक ठिकाणी अर्ज दिला, पण कुणीच माझा अर्ज स्वीकारला नाही का मला कामाला घेतलं नाही. आज जे काही पण आहे तर मी दादांमुळे आज इथं आहे. कारण मला विश्वास आहे का दादा जे हातात काम घेते ते करते. कारण दादांनी महिलांच्या डोक्यावरचा हंडा पण उतरला. तुम्हाला सांगते, जेव्हा दादांनी तळ केलं मला खूप जणांनी विरोध केला का काही महिला नको बजायला नको, तरी पण मी अख्ख्या महिला घेऊन तिथं गेले. कारण मला गॅरंटी आहे का दादा हे काम नक्कीच करतील.
काही कार्यक्षम उमेदवार मतदारांना आपल्या भागाकरता सन्माननीय दादांनी दिलेले आहेत. आणि मला या ठिकाणी आल्यानंतर एक आश्चर्याचा सुखद धक्का असा बसला की एका प्रभागाकरता दादांनी किती निधी द्यावा. कामांची यादी माझ्यापुढे आली, 3 कोटी 97 लाख 4 कोटी रुपये तब्बल निधी दादांनी तुमच्या भागाकरता दिलेला आहे. तेव्हा आपलं कर्तव्य काय आहे? मतदान करायचं. आणि माझं कर्तव्य काय आहे? अजून 4 कोटी रुपये दादांकडून तुम्हाला मिळवून द्यायचे. आणि मी जे या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो, तुमच्यातल्या अनेकांना माहीत असेल, मी गेल्या 25 वर्षापासून राजकारणातून बाजूला होतो. पतसंस्था चळवळीचं मी काम करत होतो. परंतु आशुदादांनी मला आग्रह धरला की ही कामं आणखी गतीनं करण्यासाठी तुमच्यासारख्या माणसांनी राजकारणात आलं पाहिजे. आशुतोष दादांच्या सूचनेवरून आणि अजितदादांच्या सूचनेवरून मी पुन्हा राजकारणामध्ये आलो आणि आपल्याला हा विकास आता अधिक गतीनं करायचा आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी दादांच्या नेतृत्वाखाली जे काही 30 उमेदवार उभा आहेत त्यांना ते निवडून द्या आणि मला सुद्धा निवडून द्या. हे 30 उमेदवार जर निवडून आले ना, Kopargaonचा विकास काय असतो एखाद्या शहराचा ते आम्ही दाखवून देऊ. अनेक लोक आम्हाला म्हणतात, आपल्या शहरामध्ये काय म्हणतात, अहो ते संगमनेर कसं आहे, श्रीरामपूर किती डेव्हलप झालं. माझं ध्येय संगमनेर आणि श्रीरामपूर अजिबात नाही. अजितदादांनी जेव्हा मला आग्रह धरला, मी दादांना म्हटलं, दादा याची पुढची स्पर्धा माझी बारामतीची असणार आहे, तेवढा निधी तुम्ही मला दिला पाहिजे. बारामतीला जेवढा तुम्ही निधी दिला ना तेवढा निधी दिला पाहिजे. तेव्हा आपली स्पर्धा आहे बारामतीची, तेव्हा ती बारामतीची स्पर्धा जिंकण्याकरता तुम्ही सर्वांनी आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे काही उमेदवार निवडून दिलेले आहेत त्यांना निवडून द्या. तुमचं मतदान या भागात असेल, परंतु गावामध्ये सुद्धा तुमचे जे कोणी नातेवाईक असतील, पाहुणे रावळे असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्यांना सुद्धा घड्याळाच्याच उमेदवाराला मत द्यायला नक्की सांगा, असं आवाहन मी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय Kopargaon.
त्याच्यामध्ये दोन्ही तलाव कॉन्क्रीट होणार आहे आणि रोज आपल्याला पाणी देण्याचं स्वप्न माझं आहे. विरोधकांनी आतापर्यंत आपल्या Kopargaon शहरामध्ये राजकारण करत असताना कधीही आपल्या Kopargaon शहराचा पाणी प्रश्न मिटावा ही त्यांची प्रामाणिक भावना कधी नव्हती. जर पाणी प्रश्न मिटला तर राजकारण कशावर करायचं हा त्यांचा कायमचा त्या ठिकाणी विचार राहिलेला आहे आणि म्हणून त्या पद्धतीने कधी त्यांच्याकडनं प्रयत्न झाले नाही. कारण मी ऐकतोय का हा प्रश्न 40 वर्षाचा आहे, 35 वर्षाचा आहे, 25 वर्षाचा आहे, अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्यामुळे आपल्या या Kopargaon शहराचा पाणी प्रश्न सोडवणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी माझी आहे असं मानून मी सातत्याने काम करतोय. त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये भुयारी गटार, आता आपली भुयारी गटार योजना सुद्धा मंजूर झालेली, 232 कोटी खर्च करून आपली भुयारी गटार योजना होणार आहे. पूर्ण शहराचं पाणी एका ठिकाणी कलेक्ट करून त्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी कन्स्ट्रक्शनच्या वापराचं येऊ शकतं. कुठं काही बगीचा असेल, बाग बगीचा, त्याच्यासाठी वापरता येतं. म्हणजे पिण्याचं सोडून बाकी सगळ्या कामांना ते पाणी वापरता येईल अशा पद्धतीने भुयारी गटार योजना म्हणजे पूर्णपणे गटारी जमिनीच्या खालून असणार आहे, कुठेही आपल्याला त्या ठिकाणी ओपन गटारी दिसणार नाही अशी ती योजना आहे. डिसेंबरच्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यापासून त्याचं काम चालू होणार आहे. आता सर्वे चालू आहे, सर्वेचं काम महिना किंवा 2 महिन्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि ते काम चालू झाल्यानंतर आपलं जे काही गटारीचा प्रश्न आहे तो त्या ठिकाणी निश्चितपणे मिटणार आहे. हे दोन मोठे कामं आपण त्या ठिकाणी आपल्या शहरासाठी करतोय. ही पार्टी करायची का 5 वर्षामध्ये काम पाहिजे हे तुम्ही ठरवा आणि जर तसं पाहिजे असेल तर आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळाचं चिन्हचं बटन दाबून कुठल्याही भूलतापा जाऊ द्या, कुठल्याही दबावाला बळी न पडता, हे शहर कोणाच्या बापाचं नाही, हा प्रभाग कोणाच्या बापाचा नाही, घाबरायचं काहीच कारण नाही. जर तुम्हाला कुठली अडचण झाली, माझ्या प्रतिनिधींकडनं कार्यकर्ते सर्वजण मला सांगतील त्या ठिकाणी आपल्या पाठीमागे खंबीरपणे मी उभा आहे. मी काय फार काय मुंबईला दिल्लीला राहत नाही, kopargaon तालुक्यातच राहतोय. त्याच्यामुळे कधीही मला सांगा, आपल्या कुठल्याही अडचणीला मी त्या ठिकाणी खंबीरपणे उभा राहील, एवढा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करावा एवढी विनंती करतो. पहिल्यांदा परिस्थिती निर्माण झालेली आहे का आपण त्या प्रभागातून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आपण देणार आहोत, अशी परिस्थिती झालेली आहे. परंतु एक धक्का, जोरचा धक्का तुमच्याकडनं पाहिजे, त्याच्या माध्यमातून त्यांना चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी मिळू शकेल. बरोबर आहे का नाही? कारण त्यांना फिरताना सगळ्या परिस्थितीमध्ये एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी जाणवतंय. परंतु हे वातावरण आता आजचा मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारपर्यंत हे वातावरण टिकलं पाहिजे, वाढलं पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. सर्वांना तुमच्या प्रभागातील जे काही राहणारे मतदार असतील किंवा इतर प्रभागातील मतदार असतील, सगळ्यांपर्यंत घड्याळ हे चिन्ह आपण देऊन आपल्या kopargaon नगर परिषदेचे नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे एवढी विनंती करतो. आणि आपल्या प्रभागातून विशेषतः आपल्याला काम करण्याची जर गरज वाटते तर निश्चितपणे आपण करून द्यावे एवढी विनंती करतो. मी माझी जबाबदारी पार पाडणारच आहे, परंतु आपण नगर परिषदेची सुद्धा जबाबदारी जर माझ्याकडे दिली तर निश्चितपणे कामाची स्पीड त्या ठिकाणी वाढणार आहे. विरोधी लोक जर निवडून दिले तर आपल्या कामाशी त्यांना काही घेणं देणं नाही. लोक म्हणत्या का विरोधी लोक म्हणतात यांना काही नाही, आठवडाभर पार्ट्या करल्या का 5 वर्ष यांच्याकडे बघायचं काम नाही, यांच्याकडे कामं नाही झाले तरी चालतील, यांना फक्त 5 वर्षामधून तेवढ्या पार्ट्या दिल्या तेवढं पुरेसं होतं. आणि म्हणून हा जो त्यांचा काही दावा आहे हा खोडून काढण्यासाठी आपल्याला सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यावे लागतील अशी विनंती या ठिकाणी करतो. जे काही पुढची कामाची जबाबदारी पूर्णपणे माझ्यावर टाकावी एवढी विनंती करून.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.